नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आणि आज आम्हाला बनवायचं होतं भरीत, ते पण कांद्याची पात टाकून. तर म्हटलं चला चार पाच वांगे मोठे मोठे झालेले आहेत ते तोडून घ्यावे. खरं तर हे भोगीसाठी ठेवले होते मी, म्हटलं मिक्स भाजी करायला, पण ते खूप मोठे होऊन चालले होते आणि अजून चार पाच दिवस जायचे है ना. हां, तर मग म्हणून म्हटलं चला घ्यावं तोडून. आहेत तसे दुसरे ते ठेवले त्याच्यासाठी, पण हे आता मग खूप मोठे होऊन गेले असते ना, म्हणून म्हटलं चला कांद्याची पात आहे तर घरची मस्त ताजी ताजी कांद्याची पात आणि ताजे ताजे वांगे तर मस्त भरीत बनवणार आहे. रेसिपी वगैरे नाही टाकणार मी, कारण बघू आता नंतर रेसिपीचं पण, म्हणजे दोन्ही पण मग जसं आपण भाजीपाला तोडतो आणि मग नंतर बनवतो असं लगेच ताबडतोब बनवून अशी एक रेसिपी टाकणार आहे मी. म्हणजे नाही काय अगोदर आपण याच्यात तोडून घ्यायचे आणि नंतर लगेच त्याचीच भाजी करायची असं करणार आहे मी, पण सध्या नाही, कारण सध्या शेतातली कामं चालू आहेत त्यामुळे. तर बघू शकता तुम्ही छान अशी पात आलेली आहे, तर म्हटलं घ्यावी तोडून. आणि खरं तर आता आपण ह्या दिवसात छान लागते ना, म्हणजे कांद्याची पात वांग्याचं भरीत, कारण सीजन वांग्याचं हेच असतं. आता तर काय बारा महिने वांगे भेटतात, पण ह्या दिवसातच छान लागतं खायला. तर बघू शकता असे कधी ब प पडली आहे ना काही काही जी कांद्याची पात वा मोठी मोठी झाली ना तर ती पडलेली आहे. हे काय आपण कांद्यासाठी कांदे लावलेले नाही आहे, पातीसाठीच लावले होते मी, कारण पिठल्यात आणि वांग्याच्या भरतात पात लागते म्हणून त्याच्यासाठीच हे कांदे लावले होते मी रोप आणून. तर हे बघा हे फ्लावर आहे, तर फ्लावरने पण आता छान वाढ धरलेली आहे. लवकरात लवकर त्याला पण आता <laughs> फ्लावर लागला पाहिजे, म्हणजे कसं येत आहे ना आपण पण बघू. तर हे बघा एवढी अशी पात आणि ताजे ताजे वांगे तोडलेले आहे. तर पूजेसाठी फुलं तोडायचे होते, म्हटलं चला आता लगेच आलोच आहे इथं तर फुले पण तोडून घ्यावे. तर आता हे बघा हे आस्टरची फुलं कमी होत चालली ना, तर मी हे वरचे सगळे कट करून टाकलेले आहे. खालून भरपूर म्हणजे नवीन असे रोप आता त्याला बुडाला फुटलेले आहेत. तर बघू शकता तुम्ही आता थोडेसे, आणि ऊन पण आता थोडं हे झालं ना तर असे भुरकट कलर व्हायला लागलेला आहे त्याचा, नवीन कळ्या पण लागलेल्या आहेत त्याला. म्हटलं चला आता पूजेसाठी फुले पण तोडून घ्यावं. आणि हे बघा एवढे असे फुलं निघालेले आहेत. आता कमी कमी झाले आस्टरचे फुलं, कारण मी कट केले. आणि हे बघा असे रोप आता नवीन भरपूर आलेलं आहे. तर मला कुंड्यात रोप तयार करायचं आहे, पण अजून मी ते केलेलं नाही आहे, करणार आहे आज. आणि झेंडू आहे तर झेंडू पण भरपूर आहेत, म्हणजे त्याला लाग भरपूर असतो या दिवसात हे झेंडू येतात, म्हणजे ते पौष महिन्यानंतरच फुलायला लागतात हे झेंडू. तर बघू शकता तुम्ही खूप छान असं आहे आणि खूप दिवस चालतात आता हे झेंडू, म्हणजे आपण जसं पाणी ते देऊ ना तर तसं. तरी बघा ही शेपू किती छान झालेली आहे आता, खूप मस्त आणि खूप वाढलेली पण आहे. करडी, शेपू, पालक, दोन तीन प्रकारच्या भाज्या, तांदूळचा पण टाकलेली आहे. तर बघू शकता मस्त अशी पा आपली शेपूची भाजी आणि करडीची भाजी झालेली आहे. तर आता हे मावा वगैरेच काय होतं काय माहिती, पडतं का काय, कारण करडीच्या भाजीवर शक्यतो पडतोच. आणि हे बघा इथं पालक आहे, तर पालक पण खूप छान अशी आलेली आहे आणि तांदूळचा पण छान आलेला आहे. तर बघू आता, चला भेटू आपण परत पुढच्या व्हिडिओत. Bye bye.